राजे आज उपोषण भेट घेतली आहे तुम्ही विचारपूस केली काय सांगाल त्यांची काय मागणी आणि तुमची काय भूमिका आहे सगळ्यात महत्वाचं की धनगर समाजाचा समावेश एस टी मध्ये व्हावा या प्रमुख मागणीसाठी आज बोराडी जे या ठिकाणी उपोषण करतायत आणि याच मागणीच्या अनुषंगानं मी स्वतः लोकसभेचा सदस्य झाल्याच्या नंतर लोकसभेमध्ये हा विषय मी तीन वेळेस त्या ठिकाणी उपस्थित केला होता कारण एस टी मध्ये समावेश असलेल्या जी जाती जमातीची जा सूची आहे त्याच्यामध्ये धनगड आहे आणि आप आपल्याकडं धनगर फक्त च र झाल्यामुळे त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात अन्याय ह्या समाजावर होतोय आणि हा विषय लोकसभेत सुद्धा ह्याच पद्धतीने मी मांडला होता एकदा नाही तीन वेळेस त्या ठिकाणी हा विषय मांडलेला आहे आणि आपण जर बघितलं असेल तर तुमच्या इथं दर्शनी भागातच बोर्ड आहे ज्याच्यात असं बोललं गेलं होतं की आमचं सरकार आल्याच्या नंतर पहिल्या कॅबिनेटला त्या ठिकाणी आम्ही या समाजाचा जो काय तो निर्णय आम्ही घेऊ तिथं समोरच दर्शनी भागावर आहे आणि ती आज असं आहे की मीडियाचं पुढे बोललेलं कुठं काही लपून राहत नाही तुमच्याकडे रेकॉर्डेड ड्रेक राहत आहे काय काही झाक कोण झाकू शकत नाही तिकडे वृत्तपत्रातली बातमी नाही की वृत्तपत्र सापडत नाही आपल्याला त्या दिवशीच ती लाईव्ह रेकॉर्ड आहे आणि त्यामुळं जो शब्द तुम्ही त्या ठिकाणी समाजाला दिला होता त्या समाजाच्या न्याय मागणीच्या उद्देशानं तातडीनं तो शब्द पूर्ण करावा आणि एक प्रामाणिक नेतृत्व या समाजाला भेटलंय आणि त्यांची मागणी त्यांचा लढा हा काही स्वतःच्या वैयक्तिक मागणीसाठी नाहीच आहे की समाजासाठी त्यांचा लढा आहे समाजाच्या मागणीसाठी त्यांचा लढा आहे आणि ती मागणी न्याय आहे सरकारनं आता फार वेळ न होता त्या ठिकाणी तातडीने निर्णय घ्यावा ही अपेक्षा आहे आणि आम आमचा पूर्ण पाठिंबा त्यांना आहे